आज आपण रानमाळ या गावातील जवळच टेकडीवर असणारे तुकाई देवी मंदिरामध्ये दर्शनासाठी आणि पाहण्यासाठी आलेलो आहोत. टेकडीवर वसलेले सुंदर असे हे मंदिर आपण पाहत आहोत. आई तुकाई देवीचे आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. हा मंदिरासमोरील परिसर आपण आणि समोरील शिल्प पाहत आहोत. प्राचीन असे असणारे शिल्प आपण पाहतोय. मंदिरासमोर दीपमाळ आहे, तेही आपण पाहणार आहोत. हे करा नदीवरील धरण आहे. या ठिकाणी सोमवती अमावस्येला सर्व भक्तगण आणि खंडेराय आंघोळीसाठी येतात. असा सुंदर असा हा परिसर आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या.